नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज खूप दिवसानंतर असा पाऊस पडला आहे, तर खूप असं थंड थंड वातावरण झालं आहे. पाऊस पाहिजेच होता. काल तर खूप गरमी होत होती, त्याच्यामध्ये लाईट पण गेली होती. आज खूप छान वाटत आहे, असं थंड वाटत आहे. तर त्याच्यामुळे आज मस्त असे भजे बनवूया आपण. पावसामध्ये भजे आणखी चहा चहा प्या वाटते, त्याच्यामुळे मी आलूचे भजे बनवते. मी कांद्याचे भजे खात नाही म्हणून आलूचे भजे बनवते. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून ठेवलं, काळे नाही पडले पाहिजे म्हणून. असे आपण चिप्स पाडून घेऊया त्याचे. 2 आलू घेतले मी, 2 आलूचे चिप्स पाडून झाले. ह्या असे चिप्स पाडून घेऊया आपण. त्याच्यानंतर एक भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये 2 चम्मच बेसन टाकायचं, आणखी हळद थोडी, 1 चम्मच लाल मिर्च, आणखी चवीपुरतं मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं. याला थोडं पाणी टाकून मिक्स करून घेतले मी याला. असं बॅटर करून घ्यायचं. नंतर ते चिप्स पाडले होते आपण ते या बेसनमध्ये टाकून घेऊया, आणखी त्याचे भजे करून घेऊया. इथं तेल गरम करायला ठेवलं आहे मी. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण भजे टाकून घेऊया. मस्त असं गोल्डन होऊ देऊया त्याला. गोल्डन झाले हे भजे. आणखी सोबत चहा पण बनवला होता मी. आपले भजे बनवून तयार आहे आलूचे. या तुम्ही पण खायला. तुमच्याकडे पडलाय का पाऊस? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी इथं भजे, चहा, केचप. ही माझी दादी आहे, आणखी आई, आणखी ह्या शाळेतून आला होता आताच.
भजे गेले भजे. कसे झाले सांग.
चांगले.
इकडे तर पाय वर. सांग.
चांगले झाले. लाईक करा, शेअर करा. झालं.
या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
आणखी यांना कामावरून टिफिन मिळाला होता. त्याच्यात बघू आपण काय काय आहे. वरण भात, खीर, ह्या पाय कसा भात आहे. आणखी पत्ताकोबीची भाजी आहे, डाळ आहे, पुऱ्या, भजे, आणखी ते वडे पण आहे, पोळी पण आहे. याचा डान्स पाहून घ्या तुम्ही.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching. Bye friend.
माझ्या पोरीसोबत असं.
हे क्या करतो?
चांगला बसना दगडू, जेव आरामशीर जेव बाबा, चांगलं शांतताने जेवा.
कप आणले कप.
आमचा पाणी त्याला फोन लावते बाई मला. जवळ तुमच्या.